loksabha निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. महत्त्वाचं म्हणजे लोकसभेतल्या वाईट कामगिरीनंतर भाजपा प्रणित महायुतीला विधानसभा निवडणुकीत काहीही करून आपली कामगिरी उंचवावी लागणार आहे. त्यासाठी महायुती कामाला लागल्याचंही दिसतंय आणि आता बजेटमध्ये सुद्धा हीच गोष्ट दिसून आली आहे. अर्थमंत्री म्हणून AjitPawar यांनी महाराष्ट्राचं बजेट पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी सादर केलं. निवडणुकीच्या तोंडावर असल्याने या बजेटमध्ये लोकप्रिय घोषणा असणारच होत्या. मात्र अजितदादांनी थोड्या आउट ऑफ the box जाऊन ज्या घोषणा केल्यात त्यामुळे राज्यातले एकूणच राजकीय वातावरणावर याचे वेगळे परिणाम होऊ शकतात. काय आहेत त्या घोषणा, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. तर 2014 पासून भाजपच्या एकूणच विजयात सर्वाधिक हातभार कोणी लावला असेल तर तो महिलांनी. उज्ज्वला योजना, जनधन योजना, स्वच्छ भारत आणि त्यामुळे घरोघरी शौचालयांची झालेली निर्मिती यामुळे भाजपला महिला मोठ्या प्रमाणात मतदान करत होत्या. सोबतच मध्य प्रदेश सारख्या राज्यात भाजपने लाडली बहन सारख्या योजना चालू करून वोट बँक अजूनच मजबूत केली होती आणि हाच धडा राज्यातील महायुतीने शिकलाय. याचीच संपूर्ण छाप आता बजेटवर दिसली आहे. बजेटमध्ये महिलांसाठी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्यात. यातील सर्वात महत्त्वाची घोषणा आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 60 वर्षातील महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. महिलांना डोळ्यासमोर ठेवून करण्यात आलेली दुसरी घोषणा आहे ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेतून पात्र कुटुंबाला वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्यात येणार असल्याचं सांगितलंय. याआधीच महिलांना अर्ध्या तिकिटात एसटी प्रवासासारखी योजना महायुती सरकारने आणली आहे. त्यामुळे येत्या विधानसभेत महिला वोट बँकेवर याचा परिणाम होऊ शकतो. सोबतच अनेक सर्वेमध्ये ही गोष्ट समोर आली आहे की राज्यातील पक्षफुटी आणि त्यामुळे पवार ठाकरेंच्या बाजूने निर्माण झालेल्या सहानुभूतीचा परिणाम महिलांवर अधिक आहे. अशा वेळी देखील बजेटमध्ये महिलांसाठी करण्यात आलेली घोषणा गेम चेंजर ठरणार आहे. मात्र त्याच वेळी शहरी आणि ग्रामीण या दोन्ही भागाला या बजेटमध्ये वेगळी पण स्पेशल ट्रीटमेंट दिली आहे. त्यानुसार बजेटमध्ये सरकारने राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर असल्याचं सांगत ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू केली आहे. शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देण्याची योजना कायम असणार आहे, तर गाव तिथे गोदाम ही योजनाही राबवण्यात येणार आहे. यावेळी जुन्या गोदामांची डागडुजी करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. तसंच राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयांचं अर्थसहाय्य मिळणार आहे. राज्यातील शेती कृषी पंपाचं सर्व थकीत बिल माफ करण्यात आल्याचंही अजित पवारांनी सांगितलंय. त्यामुळे ग्रामीण भागात या योजनेचे सकारात्मक परिणाम दिसू शकतात.
मात्र त्याचवेळी शहरी भागाला दिलासा देणाऱ्या घोषणाही करण्यात आल्या. अर्थसंकल्पातील घोषणेनुसार पेट्रोल व डिझेलवरही मूल्यवर्धित कर राज्यभरात समान करण्याच्या दृष्टीने बृहन्मुंबई, ठाणे व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवर सध्याचा कर 24% 21% प्रस्तावित करण्यात आला. तसंच पेट्रोलचा सध्याचा कर 26% अधिक प्रति लिटर 5 रुपये 12 पैशांवरून 25% अधिक प्रति लिटर 5 रुपये 12 पैसे असा करण्याचंही प्रस्तावित केलंय. या बदलामुळे ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर अंदाजे 65 पैसे व डिझेलचा दर अंदाजे 2 रुपये 7 पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहे. थोडक्यात हा अतिरिक्त अर्थसंकल्प राज्यातलं राजकीय वातावरण पूर्णपणे बदलण्याची क्षमता ठेवतो. तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.